श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र महिना मार्गशीर्ष तेरा डिसेंबरपासून सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते. भगवान शिव, माता पार्वती, भगवान कार्तिकेय आणि खंडोबा यांना समर्पित हा एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी खंडोबांची भगवान शंकराचे रूप म्हणून पूजा केली जाते. हा या उत्सवाचा एक महत्त्वाचा भाग आहे. चंपाषष्ठी अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी साजरी करण्यात येणार आहे, म्हणजे सोमवारी चंपाषष्ठी आहे. आणि महाराष्ट्रात चंपाषष्ठी मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरी केली जाते. या उत्सवाच्या कथेनुसार मल्ल आणि मणी या दोन राक्षस भावांनी जीवन असह्य केले होते. त्यांच्या अत्याचाराचा अंत करण्यासाठी भगवान शंकर खंडोबाच्या रूपात अवतरले. चंपाषष्ठीच्या दिवशी पूजा केल्याने सर्व दुःख आणि दोष दूर होतात अशी मान्यता आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान खंडोबाने राक्षसांचा नाश करून देव आणि लोकांचे रक्षण केले. तेव्हापासून या दिवशी भगवान शंकराचे रूप असलेल्या खंडोबांची पूजा केली जाते. तसेच या दिवशी जे आहे उपवास ठेवण्याला पण खूपच महत्त्व आहे आणि नैवेद्यामध्ये जे आहे वांग्याचं भरीत, भाकरी हे आपल्याला आवर्जून नैवेद्य दाखवायचं आणि तेच खाऊन आपल्याला सुद्धा आपला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. आणि कुत्र्याला सुद्धा जे आहे खंडोबारायाचं रूपच मानलं जातं आणि म्हणूनच जे आहे आपल्याला उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्याच्यामुळे जे आपले सर्व दोष, सर्व अडचणी तर दूर होणारच आहे, त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. अत्यंत प्रभावी ही ह्याला उपाय म्हणू शकतात किंवा सेवा म्हणू शकतात, प्रत्येकाने करायची आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये काळा कुत्रा असतो त्या घरामध्ये कोणत्याही परा प्रकारची नकारात्मकता राहत नाही, कारण काळा रंग जो आहे तो नकारात्मकता जी आहे ती सगळं शोषून घेत असतो. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी जी आहे कुत्र्यांची विशेष शे सेवा करायची आहे. म्हणजे फक्त चंपाषष्ठी आहे म्हणूनच शे सेवा करायची असं मी म्हणणार नाही. आपल्याला मुक्या जनावरांना म्हणजे कुत्रा असू दे किंवा इतर कोणताही प्राणी असू दे, त्यांना कधीही त्यांना मारायचं नसतं. त्यांना आपल्या जर दारावर कोणताही कुत्रा आला, गाय आली, काही आलं तर त्यांना तुमच्या यथाशक्तीप्रमाणे जे तुमच्याकडे घरामध्ये असेल ब-, चपाती असेल तर चपाती द्या, बिस्किट द्या, काही असेल तुमच्याकडे तर आवर्जून देत जा. असं केल्यामुळे आपल्यावर देवी देवतांची कृपाही होत असते. आणि कुत्रा जो आहे तो साक्षात खंडोबाचं रूपच मानलं जातं. कालभैरवांची स्वारीसुद्धा कुत्रा आहे. आणि उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला सोमवार, त्याचबरोबर चंपाषष्ठी सुद्धा आहे. त्याच्यामुळे एवढा दुर्मिळ योग एकाच दिवशी आणि म्हणूनच जे आपल्याला कुत्र्याची सेवा करायची. जर तुमच्या घरामध्ये कुत्रा असेल तर आवर्जून त्याची पूजा करा. ही कुत्र्याची सेवा केल्यामुळे जे आपल्या आयुष्यामध्ये जेवढे पण संकट आहे, जेवढे पण अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होण्यामध्ये खूपच मदत मिळते. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला काय करायचे किंवा ती कुत्र्याची सेवा आपल्याला कोणती करायची आहे. तर उद्या आपण जे आहे म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी आपण खंडोबारायांना नैवेद्यामध्ये वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी बनवणार आहेत. तर हे जे नैवेद्य आपण आपल्या देवघरामध्ये खंडोबारायांचा जर आपल्या देवाऱ्यामध्ये टाक असेल तर त्याच्यासमोर आपल्याला हा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जर तुमच्याकडे खंडोबारायाचा टाक नसेल, फोटो नसेल, तर तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगासमोर सुद्धा हा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. कारण खंडोबाराया म्हणजे साक्षात महादेवांचं स्वरूप आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या देवघरामध्ये जी आहे हा नैवेद्य दाखवायचा आहे. आता कुत्र्याला जी वस्तू खायला घालायची ती तुम्हाला सांगते. तर जी शेवटची आपण भाकरी बाजरीची जी बनवणार आहे ती आणि वांग्याचं भरीत हे आपल्याला कुत्र्याला सुद्धा नैवेद्य म्हणून द्यायचं आहे. अत्यंत उच्च कोटीची ही सेवा आहे. आणि जर उद्याच्या दिवशी म्हणजे उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला सोमवार, त्याचबरोबर उद्या आहे चंपाषष्ठी आणि उद्याच्या दिवशी जर आपण कुत्र्याला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत खायला दिलं तर त्याच्यामुळे जे आहे आपल्यावर साक्षात महादेवांची कृपा होणार आहे. कारण खंडोबाराया हे महादेवांचं स्वरूप आहे. आणि त्याचबरोबर कालभैरवांची स्वारीसुद्धा आणि कालभैरवसुद्धा जे आहे महादेवांचंच उग्र असं स्वरूप आहे. त्याच्यामुळे जी आहे प्रत्येकाने ही उच्च कोटीची कुत्र्याची सेवा उद्या करायचीच करायची आहे. एवढं केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, त्रास आहेत, दोष आहेत हे सगळे दूर होऊन जाणार आहेत आणि तुमच्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.